नमस्कार, Kitchen Storyमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आज आपण खव्यापासून अतिशय छान मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम बघणार आहोत. आज आपण खव्यापासून गुलाबजाम बनवतोय. अतिशय मऊ लुसलुशीत असे आपले गुलाबजाम होणार आहे. त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पाक बनवणं अतिशय सोपं आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो साखर घेतलेली आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर इथे बघू शकता तुम्ही या पद्धतीची एक मोठी वाटी घेतली आहे, ज्या प्रमाणात इथे मी साखर घेतलेली आहे आणि वजनी प्रमाणाचा आहे अर्धा किलो. तर अर्धा किलो साखर घेतलेली आहे. त्यासाठी जितकी साखर घेतली आहे त्याच प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथे जितकी साखर आहे त्याच प्रमाणात इथे पाणी घेतलं आहे. तर पाणी पहिल्यांदा मी एका कढईमध्ये घालून घेते आणि ते गरम करायला ठेवते. तर आता इथे पाणी मी गरम करायला ठेवलं होतं आणि पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. गॅस मी कमी करते आणि त्यामध्ये आता साखर पूर्णपणे आपल्याला घालून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण साखर घालून घेतली आहे. त्याचबरोबर यामध्ये एक वेलची मी घालून घेते, जी मी फोडून घेतली होती ती अख्खी यामध्ये घालून घेतली आहे. 4 ते 5 केशरच्या काड्या घालून घेते, ज्यामुळे याला छान असा फ्लेवर येईल. आणि आता हे छान असं एक उकळी येईपर्यंत आपल्याला साखर जी आहे ती वितळवून घ्यायची आहे. तर पाक बनवताना आपल्याला साखर जी आहे ती व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण चमच्याने हे व्यवस्थित फिरवत राहायचं, म्हणजे हे खाली लागणारही नाही आणि याला लवकर उकळी येईल. तर पाक बनवणं तर अतिशय सोपं आहे. तर आता जोपर्यंत आपल्याला पाक जो आहे तो बनतोय तोपर्यंत आपण गुलाबजाम बनवण्याची तयारी करून घेऊया. तर आता आपण गुलाबजाम बनवायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो खवा जो आहे तो वापरणार आहे. तर आता गुलाबजाम करण्यापूर्वी हा जो खवा आहे हा आपल्याला व्यवस्थित असा किसून घेतला तरी देखील चालतो, पण इथे मी आपली पुरणाची जी चाळण असते त्या चाळणीने हे व्यवस्थित चाळून घेते, म्हणजे याच्यावर काही खडे किंवा काही जो जाडसर असा कचरा असेल तो निघून जाईल. तर अशा पद्धतीने चाळणीमध्ये आपण ज्या पद्धतीने पुरण वाटतो अगदी त्याच पद्धतीने जो खवा आहे तो आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. आता गाळून घेताना हात फारसा खराबही होऊ नये म्हणून अशा प्रकारच्या लोटीचा वापर करायचा आणि खवा जो आहे तो व्यवस्थित असा किसून घ्यायचा. यावर ज्या पद्धतीने आपण पुरण यामध्ये गाळून घेतो अगदी तसंच, म्हणजे खव्याचे जे काही गाठी असतील त्या गाठी किंवा काही खडे आपण ज्याला म्हणतो साईचा जाडसर भाग, तर तो सगळा निघून जातो, व्यवस्थित तो मऊ होतो. अगदी सगळा जो खवा आहे आपल्याला गुलाबजाम ज्याचे बनवायचे तो एकसारखा होतो, म्हणून अशा पद्धतीने तो थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे. खवा जो आहे तो हाताने मोकळा केला तरी देखील चालतो, पण हाताने इतक्या व्यवस्थित याच्या गाठी ज्या आहेत त्या मोडल्या जात नाही, म्हणून मी अशा पद्धतीने या चाळणीचा वापर करते. अशा पद्धतीने थोडं थोडं करून आपल्याला खवा जो आहे तो व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण जो खवा आहे आपला अर्धा किलो तो गाळून घेते.
तर आता आपण साखर जी विरघळून घेतली होती त्याला छान अशी उकळी आलेली आहे, साखर पूर्णपणे विरघळून गेलेली आहे. आणि आता आपला जो गुलाबजामसाठीचा पाक आहे तो तयार झालेला आहे. इथे मी गॅस जो आहे तो लगेच बंद करते, कारण गुलाबजामसाठी जो पाक आपण वापरतो तो अतिशय घट्ट व्हायला नको किंवा अगदीच पाण्यासारखाही व्हायला नको, म्हणून फक्त अगदी 1 ते 2 उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो लगेचच बंद करून घ्यायचा आहे. तर आता इथे पाक बनवून आपला तयार झालेला आहे. आपल्याला इथे गुलाबजाम तळण्यासाठी तेल किंवा तुपाचा वापर करावा लागतो. तर इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, जे मी व्यवस्थित गरम करून घेतले आणि गॅस पूर्णपणे कमी ठेवलेला आहे. तर तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरी देखील चालेल, पण तेलापेक्षा तुपामध्ये गुलाबजामचा जो फ्लेवर येतो तो अतिशय छान येतो. त्यामुळे तूप असेल तर तूप शक्यतो वापरा, तेल अवॉइड करा. तूप जे आहे ते बारीक गॅसवर ठेवलेलं आहे. आणि आता आपण गुलाबजामची रेसिपी बघूया. आता गुलाबजामसाठी आपण जो खवा आहे तो व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. आता या खव्यामध्ये आपण रवा जो आहे तो रवा घालायचा आहे. रवा आपण 1 वाटी घालणार आहोत. तर 1 वाटी रवा म्हणजेच आपल्याकडे जो नेहमीच पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याच्या साहाय्याने मी इथे मोजून दाखवते. 1 2 3, इथे 5 चमचे मी रवा घालून घेतलेला आहे. तर ज्या वाटीच्या साहाय्याने आपण रवा घालून घेतला होता अगदी त्याच वाटीने आपल्याला मैदाही घालून घ्यायचा आहे. इथे बघा, तर त्याच वाटीने मी इथे मैदासुद्धा घेतलेला आहे. तर मैदासुद्धा आपण मोजून घेऊया. तर याच चमच्याच्या प्रमाणात 1 2 3 आणि 4, 4 चमचे आपण इथे मैदा जो आहे तो वापरलेला आहे. तर रवा टाकल्यामागचं कारण एकच आहे की रव्यामुळे आपले गुलाबजाम जे आहे ते अतिशय छान असे दाणेदार होतात, खूप जास्त मऊ होतात, त्यामुळे इथे रवा वापरलाय. रवा आणि मैदा आपण एकत्र करून आता हा खवा जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. छान असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता हा खवा व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. आता खवा जो आहे तो आपला रूम टेम्परेचरला असला की त्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे रवा जेव्हा आपण घालतो तर रवा हा फुगतो, म्हणून रवा फुलायला वेळ लागतो. म्हणून हे जे पीठ आहे थोड्या थोड्या वेळाने घट्ट घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे लगेचच मैदा घालण्याची घाई जी आहे ती करायची नाही. तुमच्यासमोर 1 वाटी मी मैदा आणि 1 वाटी रवा जो आहे तो यामध्ये ॲड केलेला आहे. आणि आता आपण हे पीठ आणि आता आपण जो हा खवा आहे तो व्यवस्थित मळून घेतोय. इथे बघा, तर ज्या पद्धतीने आपल्याला लागत लागत आपल्याला यामध्ये मैदा ॲड करायचा आहे, जर आवश्यकता असेल तर, नसेल तर नाही घातला तरी देखील चालेल, पण रवा फुलतो त्यामुळे थोडंसं पीठ फुलण्यासाठी वेळ द्यायचा आणि त्यानंतर यामध्ये मैदा जो आहे तो ॲड करायचा. लगेचच मैदा जो आहे तो ॲड करायचा नाहीये. तर आता इथे बघा, रवा घालून घेतल्यानंतर खवा जो आहे तो थोडासा सैलच वाटतोय. तर यामध्ये आपल्याला पुन्हा 1 चमचा मैदा मी इथे ॲड करून घेते.
तर यामध्ये 1 चमचा मी मैदा ॲड करून घेते. तर आता तुम्ही लक्षात घ्या की 5 चमचे आपण रवा घातला होता आणि 5 चमचे आपल्याला मैदा जो आहे तो लागलेला आहे. आणि आता हे पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर नेहमी एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा आपण कुठल्याही पदार्थामध्ये रवा वापरतो तेव्हा त्यामध्ये जर पाण्याचा अंश असेल तर रवा घातल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं त्या पदार्थाला थोडा वेळ मुरू द्यायचा आणि त्यानंतरच तो पदार्थ बनवायला घ्यायचा. तर यामध्येही खव्यामध्ये दुधाचा अंश असतो, त्यामुळे रवा घातल्यानंतर रवा हा छान फुलून आला म्हणून आपण 1 ते 2 मिनिटांसाठी खवा जो होता तो व्यवस्थित सेट होऊ दिला आणि त्यानंतर पुन्हा आपण मैदा ॲड केलेला आहे. आता याच पिठामध्ये अतिशय महत्त्वाचा पदार्थ म्हणजे बेकिंग पावडर. तर इथे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर घालून घेते, तोच चमचा आहे त्याच प्रमाणामध्ये आपण इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घेते. तर इथे अर्धा चमचा वेलची पावडर. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेकिंग पावडर जी आहे ती सगळ्यात शेवटीच घालायची, अगोदर घालायची नाही, त्याने पीठ छान असं फुलून येतं. आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं. अशा पद्धतीने किंवा या प्रमाणात तुम्ही जर गुलाबजाम केले तर गुलाबजाम कधीच चुकणार नाही आणि खव्याचे गुलाबजाम खरंच खूप जास्त छान लागतात. रेडीमेड गुलाबजाम आपण नेहमीच बनवतो, पण खव्यापासूनचे जे गुलाबजाम असतात ते केले तर नक्कीच ते बेस्ट होतात, खूप छान होतात. या पद्धतीने या प्रमाणात तुम्ही गुलाबजाम करून बघा, अजिबात चुकणार नाही. इथे बघा व्यवस्थित आता पीठ जे आहे ते आपलं मळून घेतलेलं आहे आणि आता आपण गुलाबजाम वळून घेऊया. आता आपलं गुलाबजामचा जो खवा आहे तो व्यवस्थित झाला आहे की नाही तो कसा चेक करायचा ते आपण बघूया. तर इथे आता तूप जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे आणि गॅस मी पूर्ण कमी ठेवला आहे. त्यामध्ये आता एक गुलाबजाम आपण घालून बघूया. तर गुलाबजाम तळताना यामध्ये जर तो विरघळला गेला तर त्यामध्ये आपल्याला मैदा ॲड करावा लागेल. तर इथे तुम्ही बघा आपला गुलाबजाम विरघळतोय की नाही. तर इथे बघा गुलाबजाम छान बनवून तयार होऊन वरती आलेला आहे, म्हणजे आपलं जे गुलाबजामचं पीठ आहे ते अतिशय व्यवस्थित आपलं तयार झालेलं आहे. गुलाबजाम तळताना गॅस जो आहे तो अतिशय कमी ठेवायचा, खूप जास्त अजिबात ठेवायचा नाही, ज्यामुळे काय होतं की गुलाबजाम वरतून लगेच तळला जातो, अगदी काळपट होतो, पण आतून पूर्णपणे कच्चा राहतो. तर आता इथे बघा तुम्ही आपला गुलाबजाम व्यवस्थित तयार झालेला आहे, म्हणजे आपला गुलाबजामचा जो खवा आहे तो अगदी व्यवस्थित झाला आहे. अजिबातही पीठ विरघळत नाहीये, अजिबातही गुलाबजाम जो आहे तो विरघळत नाहीये किंवा त्याचे अगदी कणनकण निघत नाहीये. म्हणजे आपला गुलाबजाम जो आहे जसा पाहिजे तसा अगदी परफेक्ट बनवून तयार झालेला आहे. आता अशा पद्धतीने मी जे बाकीचे गुलाबजाम आहेत ते बनवून घेते आणि त्यानंतर आपण तळून घेऊया. तर आता आपण गुलाबजाम बनवून घेऊया. तर तुम्हाला ज्या प्रमाणात म्हणजे ज्या आकारात लहान मोठे पाहिजे असेल त्या आकारात तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तर मी इथे मीडियमच बनवून घेते. गुलाबजाम बनवताना त्याला अजिबात चीर येता कामा नये अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला गुलाबजाम जे आहे ते वळून घ्यायचे.
ते अशा पद्धतीने. तर आता सर्व पिठाचे मी गुलाबजाम पहिल्यांदा वळून घेते. तर अशा प्रकारे मी इथे गुलाबजाम जे आहे ते काही लहान मोठ्या अशा आकारांमध्ये करून घेतलेले आहे. आता आपण ते तळून घेऊया. तर तळताना आता काय काय काळजी घ्यायची ते आपण बघूया. गुलाबजाम तळताना तूप जे आहे ते पहिल्यांदा व्यवस्थित गरम करून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम आहे ती पूर्ण लो करून टाकायची आहे. तर इथे तूप जे आहे ते व्यवस्थित आपलं गरम झालेलं आहे आणि यामध्ये आता एक एक करून आपण गुलाबजाम सोडून घेऊया. तर इथे एकाच वेळी मी 10 गुलाबजाम जे आहे ते तळून घेते. तर आता इथे तुम्ही बघा, गुलाबजाम मी तळायला सोडल्यानंतर यामध्ये अजिबात चमचा घालत नाहीये, म्हणजे लगेचच आपण गुलाबजामला हलवायचं नाहीये. बरोबर ते एका साईडने तळल्या गेल्यानंतर ऑटोमॅटिक वर येतात, इथे बघू शकता तुम्ही. आणि त्याची दुसरी साईड जी आहे तीही व्यवस्थित तळली जाते, त्यामुळे त्याला चमच्याने वारंवार फिरवायचं नाही, म्हणजे ते मऊ असतात, फुटले जातात म्हणून. तर आता याच फ्लेमवर आपण सर्व गुलाबजाम जे आहे ते तळून घ्यायचे. तर आता इथे 1 मिनिट झालेला आहे आणि फक्त चमच्याच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे हे गुलाबजाम फिरवून घ्यायचे. अजिबात खूप जास्त हलवायचं नाहीये. आणि इथे बघा गुलाबजामला किती छान गुलाबजाम केलेले आहेत. मी काढून घेते. खूप जास्त आपल्याला डार्क करायचे नाही, नाही तर ते जळाल्यासारखे दिसतात. त्यामुळे असे जे आहेत सोनेरी रंग झाला की लगेचच आपण गुलाबजाम जे आहे ते काढून घेऊया. तर इथे बघा किती छान रंग आलेला आहे गुलाबजामला आणि मस्त असे टम्म फुगलेले आहेत. तर या आकारामध्ये हे जे गुलाबजाम आहेत हे 60 गुलाबजाम इथे तयार झालेले आहेत. गुलाबजाम व्यवस्थित तळून झालेले आहेत. आपण आता ते पाकामध्ये टाकून घेऊया. तर इथे आपण पाक जो बनवून घेतला होता त्या पाकामध्ये आता हे गुलाबजाम आपण घालून घेणार आहोत. तर इथे बघा अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम जे आहेत ते यामध्ये मी घालून घेतलेत. तर आता हे गुलाबजाम आपण व्यवस्थित असे मुरू देऊ. अर्ध्या तासामध्येच गुलाबजाम जे आहेत ते छान असे मुरून आणखी फुलून येतील. गुलाबजाम जो आहे तो छान असा मुरला किंवा फुलला की चवीलाही अतिशय छान लागतो. हे जे खव्याचे गुलाबजाम आहे या गुलाबजाममध्ये जो आपण पाकामध्ये घातला की पाक घातल्यानंतर गुलाबजाम हा आतपर्यंत छान असा मऊसूद होतो आणि चवीलाही अतिशय छान लागतो. तर इथे बघू शकता गुलाबजाम घातल्या क्षणी छान असे फुलायला लागलेले आहेत पाकात टाकल्यानंतर. तर अर्धा तासानंतर आपले गुलाबजाम अतिशय छान मोठे मोठे होतील. तर आता इथे बघा गुलाबजाम जे आहे ते छान असे मुरलेले आहेत, अतिशय मस्त असे फुलून आलेले आहेत. किचन स्टोरीजचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतायत कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर ह्या पद्धतीने या प्रमाणामध्ये तुम्ही जर गुलाबजाम केले तर गुलाबजाम अजिबात फसणार नाही, फुटणार नाही. अतिशय छान याचा पाक जो आहे आतपर्यंत जाऊन गुलाबजाम जे आहे ते छान मऊ लुसलुशीत होतील. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.